केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तीन दिवसांच्या जम्मू आणि काश्मीरच्या दौऱ्यावर आहेत. शहा यांनी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या उपस्थितीत त्रिकुटा नगर इथल्या पक्षाच्या मुख्यालयात सर्व अठ्ठावीस भाजप आमदारांसोबत दोन बैठका घेतल्या. जम्मू काश्मीरमधील दहशतवादाशी संबंधित परिस्थिती लवकरच नियंत्रणात आणली जाईल, असं शहा यांनी या बैठकीत आश्वस्त केलं. जम्मू आणि काश्मीरला योग्य वेळी राज्याचा दर्जा देण्याबाबत केंद्र सरकारची भूमिका त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केली. अमित शहा आज आंतरराष्ट्रीय सीमेचा दौरा करून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी कठुआ जिल्ह्यातील विनय या बी एस एफ बॉर्डर आउटपोस्टला भेट देतील. तसंच ते आज राजभवन इथं दहशतवाद्यांशी लढताना हौतात्म्य आलेल्या जम्मू पोलिसांच्या शहीदांच्या कुटुंबियांना भेट देतील आणि अनुकंपा तत्वावर निवडलेल्या काहींना नियुक्तीपत्र देखील प्रदान करतील. उद्या श्रीनगर इथं अमित शहा अमरनाथ यात्रेच्या वार्षिक यात्रेच्या महत्त्वाच्या सुरक्षा आढावा बैठकांचं अध्यक्षस्थान भूषवतील. तसंच गृहमंत्री काही प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी देखील करणार आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान आज नंदुरबारच्या दौऱ्यावर आहेत. नंदुरबारमध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये.